तुझ्यात जीव रंगला या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच akshaya deodhar. पाठकबाई म्हणून अक्षयाने महाराष्ट्रातील प्रत्येक चाहत्यांच्या मनात तिची एक वेगळी जागा निर्माण केली आहे. मालिकांनंतर नुकतंच अक्षयाने मराठी चित्रपटसृष्टीत देखील पदार्पण केलं. नुकताच तिचा पिल्लू बॅचलर हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. akshaya deodhar social मीडियावर सक्रिय असणाऱ्या काही अभिनेत्रींपैकी एक आहे. अक्षयाचा सोशल मीडियावरील चाहता वर्ग देखील मोठा आहे. अभिनेत्री सोशल मीडियावर तिचे अनेक फोटो व व्हिडिओ शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहते. त्याचबरोबर ती तिचे अनेक अपडेट्सही चाहत्यांबरोबर शेअर करते. अशातच अभिनेत्री तिच्या काही मैत्रिणींसह ट्रिपला गेली आहे आणि याचे काही सुंदर क्षण तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. akshaya deodhar सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी मैत्रिणींसह सिक्कीम या ठिकाणी ट्रिपसाठी गेली आहे आणि याचे खास फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. अक्षयाने बर्फात आनंदाने एन्जॉय करत असतानाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या फोटोंमध्ये अक्षया बर्फात मनमुराद आनंद लुटत असल्याचं पाहायला मिळत आहे. अक्षया तिच्या मुक्ता लेले, मानसी कानेटकर व नीरजा देशमुख या मैत्रिणींसह सिक्कीम गंगटोक इथे फिरायला गेली आहे. अक्षयाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीद्वारेही या ट्रिपचे काही फोटो शेअर केले आहेत. दरम्यान अक्षयाने शेअर केलेल्या या ट्रिपच्या फोटोवर चाहत्यांनीही लाईक्स व कमेंट्सद्वारे प्रतिसाद दिलेला पाहायला मिळतोय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.